पल्लवी आप ग्राम न्यूज में दिल से स्वागत करती हूं। ग्राम न्यूज महाराष्ट्र शिरडी सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही सेवा न्यूज को सब्सक्राइब सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून सत्तावीस डिसेंबर रोजी चौपाड जुने विठ्ठल मंदिर येथे प्लास्टिक व्यापाऱ्याच्या गोडाऊनमध्ये महापालिकेच्या मुख्य आरोग्य निरीक्षक आरोग्य निरीक्षक यांनी अचानक धाड टाकून शासनाने बंदी केलेल्या प्लास्टिकचा अंदाजे सहा ते सात टन इतका साठा जप्त करण्यात आला संबंधित व्यापाऱ्याकडून दहा हजारांचा दंड वसूल करण्यात आला जप्त करण्यात आलेल्या प्लास्टिकची किंमत सुमारे पाच लाख इतकी आहे अचानक टाकण्यात ता आलेल्या या धाडीमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून शहरातील व्यापारी आणि नागरिक यांना वेळोवेळी जाहीर आवाहन आणि प्रसिद्धीकरण देऊनही शहरात मोठ्या प्रमाणावरती बंदी घालण्यात आलेल्या प्लास्टिकची विक्री आणि वापर होत असल्याचे निदर्शनास आले त्यामुळे आयुक्त शीतल तेलियुगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली संपूर्ण शहरात घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील मुख्य आरोग्य निरीक्षक आरोग्य निरीक्षक यांच्याकडून ही मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे या अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे सदर कारवाई वेळेस अतिरिक्त आयुक्त रवी पवार समक्ष उपस्थित होते त्यांच्या समवेत मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार मुख्य आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंढगुळे सूर्यकांत लोखंडे विठोबा शिंदीवंदे सुनील राठोड शेषराव शिरसाट यांच्यासोबत घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली यावेळी शहरातील नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना शासनाने बंदी घातलेल्या प्लास्टिकचे उत्पादन वापर विक्री हाताळणी वाहतूक साठवणूक करू नये आणि वापरत्यांना आढळल्यास संबंधितांवर नियमानुसार दंडात्मक तसेच फौजदारी स्वरूपाची कारवाई केली जाईल असं इशारा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिला आहे